नमस्कार शेतकरी भावांनो, हा तुम्हाला ऊसाचा प्लॉट दिसतच आहे. हा प्लॉट तीन एकरचा आहे. तर ह्या प्लॉटमध्ये सध्या सरी पडलेली नाही, हे तुम्ही पाहता. तर छोट्या ट्रॅक्टरने सरी कशा पद्धतीने पडते हे आता आपण पाहू. तर हे छोटे ट्रॅक्टर आहे, ह्या ट्रॅक्टरने सरी कशा पद्धतीने पडते हे आता आपण पाहू. हे तुम्हाला समोर ट्रॅक्टर दिसतच आहे. ही ट्रॅक्टरने पडलेली सरी. ऊसाच्या दोन्ही साईडनी माती लागलेली आहे. सरी कशा पद्धतीने पडली हे लाईक करून सांगा. धन्यवाद.